कुरुक्षेत्र. युद्धभूमीवर तुडुंब रक्त सांडले जात होते. आसमंत युद्धाच्या गर्जनेने थरथरत होता आणि तेथे उभे होते दोन महान धनुर्धर, कर्ण आणि अर्जुन. हा क्षण केवळ एका संग्रामाचा नव्हता, तो धर्म, अधर्म, न्याय आणि कर्माचा अंतिम हिशेब होता. कर्णासाठी हा केवळ विजय किंवा पराभवाचा प्रश्न नव्हता, हा त्याच्या आयुष्यभराच्या संघर्षाचा शेवट होता. कर्णाच्या जन्माचा क्षणच त्याच्या आयुष्यातील पहिला शाप ठरला. तो सूर्यपुत्र असूनही सूतपुत्र म्हणून वाढला. त्याचे आयुष्य कठोर वेदनेने भरलेले होते. अस्वीकृती, अपमान आणि असहायता यांची पराकाष्ठा होती. त्याच्या वीरतेवर मात्र कधीच शंका घेतली गेली नाही. पण युद्धाच्या आधी त्याला तीन भीषण शाप मिळाले होते. पहिला, पृथ्वी देवीचा शाप. कर्णाने एका चुकीने पृथ्वी देवीचा कोप ओढवून घेतला. युद्धाच्या अत्यंत निर्णायक क्षणी त्याच्या रथाचा चाक मातीत रुतून बसणार हा शाप त्याला मिळाला. दुसरा, परशुरामाचा शाप. कर्णाने खोटे बोलून परशुरामांकडून धनुर्विद्या शिकली. जेव्हा परशुरामांना सत्य कळले, तेव्हा त्यांनी कर्णाला शाप दिला की जेव्हा तुला सर्वाधिक गरज असेल तेव्हा तुझी विद्या तुला विस्मरणात जाईल. तिसरा, ब्राह्मणाचा शाप. कर्णाच्या हातून एका ब्राह्मणाच्या गायीचा वध झाला होता. त्यामुळे त्याला असे श्राप मिळाले की तू ज्या क्षणी सर्वाधिक असहाय होशील त्यावेळी तुला रक्षण मिळणार नाही. युद्धभूमीवर त्या दिवशी कर्णाने असंख्य सैनिकांचा वध केला. त्याचा रथ गंगा नदीच्या लाटांसारखा पुढे धावत होता. अर्जुन आणि कर्ण एकमेकांवर दिव्यास्त्रांचा मारा करत होते. एकीकडे अर्जुन आपल्या आक्रमकतेत आणि विजयाच्या आशेने भरून गेला होता, तर दुसरीकडे कर्ण शांत होता, पण त्याच्या आत एक भीषण संघर्ष चालू होता. अचानक युद्धाचा तो महत्त्वाचा क्षण आला. कर्णाचा रथ एका प्रचंड धक्क्याने थांबला. पृथ्वी देवीचा शाप खरा ठरला. रथाचा चाक मातीत रुतला होता. कर्णाने अनेकदा रथ सारथीला मदतीला हाक मारली, पण तो तिथे नव्हता. कर्णाने अर्जुनाला पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर ना भीती होती, ना हार मान्य करण्याची तयारी. तो रथावरून उतरला आणि चाक काढण्यासाठी झुकला. त्याच्या एकाग्र चेहऱ्यावर मरणाच्या सावल्या पडल्या होत्या, पण त्याच्या डोळ्यात अजूनही आशेची चमक होती. कर्णाने अर्जुनाकडे पाहून म्हटले, धनंजय, युद्धाच्या नियमांनुसार मला माझे रथाचे चाक बाहेर काढण्यासाठी वेळ दे. तू शूर आहेस, मी देखील. आपली लढाई फक्त तीरांवर व्हायला हवी. अर्जुन क्षणभर थबकला. त्याचे मन द्विधा झाले.
कर्णाचे शब्द त्याला योग्य वाटले, पण याच वेळी त्याला आठवले की कर्णाने द्रौपदीच्या चीरहरणावेळी तिला दासी म्हणण्याचे पाप केले होते. श्रीकृष्ण पुढे सरसावले. त्यांच्या आवाजात अधिकार होता. ते अर्जुनाला म्हणाले, पार्था, कर्ण फक्त एक शूर योद्धाच नाही, तो अधर्माचा साथीदारही आहे. त्याने अभिमन्यूला अडकवून मारले, द्रौपदीचा अपमान केला. ही वेळ आहे त्याला न्याय देण्याची. कर्ण आपल्या चाकाशी झुंजत राहिला. त्याच्या मनात अनेक विचार येत होते. त्याची आई कुंती, त्याचे गुरु परशुराम, त्याचा मित्र दुर्योधन आणि त्याचे अपूर्ण स्वप्न. तो आता थकल्यासारखा वाटत होता, पण त्याच्या डोळ्यात भीती नव्हती. माझा जन्मच मरणासाठी झाला होता, तो स्वतःशी पुटपुटला. शेवटी अर्जुनाने श्रीकृष्णाच्या आदेशावरून रौद्रास्त्राचा वापर केला आणि कर्णाचा वध केला. त्या क्षणी कर्णाच्या डोळ्यांत वेदना नव्हती, फक्त एक गूढ शांतता होती. कर्णाचा मृत्यू एक शोकांतिका होती, पण तो केवळ एका योद्ध्याचा अंत नव्हता. तो एका माणसाच्या संघर्षांचा, त्याच्या भाग्याशी चाललेल्या झुंजीचा आणि त्याच्या अखंड वीरतेचा शेवट होता. कर्णाची कहाणी आपल्याला शिकवते की भाग्य कितीही क्रूर असले तरी आपले कर्तव्य आणि धर्म सोडू नये. कर्णाच्या आयुष्याची ही शोकांतिका, त्याचा मृत्यू आणि त्याच्या जीवनाची प्रत्येक गोष्ट महाभारताला एका महान काव्यात्मक उंचीवर नेते.